नमस्कार, मी शुभमराज, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पाहूयात ही विशेष बातमी. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं निधन झालं. ते गेल्या काही दिवसांपासून आजारी होते. त्यांना काल रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र आज पहाटे त्यांचं निधन झालं. डॉक्टर मनोहर जोशी यांना बुधवारी अस्वस्थ वाटू लागल्यानं त्यांना मुंबईच्या हिंदुजा रुग्णालयात भरती करण्यात आलं होतं. त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचं निदान झाल्यानं त्यांच्यावर अतिदक्षता विभागात गेल्या दोन दिवसांपासून उपचार सुरू होते. मात्र आज तेवीस फेब्रुवारी रोजी पहाटे तीनच्या सुमारास त्यांचं निधन झालं. त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी माटुंगा पश्चिम रुपारेल कॉलेजजवळील डब्ल्यू चोपन्न या त्यांच्या सध्याच्या निवासस्थानी सकाळी अकरा ते दोन या वेळात ठेवण्यात आलं होतं. दुपारी दोन नंतर अंत्ययात्रा सुरू झाली. माजी मुख्यमंत्री तथा माजी लोकसभा अध्यक्ष मनोहर जोशी यांच्यावर दादरच्या स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. काही महिन्यांपूर्वी मनोहर जोशी यांना ब्रेन हॅमरेजचा त्रास सुरू असल्यानं हिंदुजा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर त्यांची प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्यांना डिस्चार्ज देण्यात आला होता. ज्येष्ठ नेते मनोहर जोशी हे कट्टर शिवसैनिक होते. त्यांचा जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे सदतीसला रायगड जिल्ह्यातील नांदवी या गावी झाला. ते एकोणीसशे पंच्याण्णव साली युतीच्या सत्तेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते. शिक्षणाच्या निमित्ताने मनोहर जोशी मुंबईत स्थलांतरित झाले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना मुंबई महानगरपालिकेत अधिकाऱ्याची नोकरी स्वीकारली. बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली त्यांनी शिवसेनेत काम सुरू केलं. त्यांनी या काळात मुंबई महापालिकेचे नगरसेवक, महापौर, विधान परिषदेचे सदस्य, आमदार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, खासदार, केंद्रीय अवजड उद्योग मंत्री, लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभा सदस्य अशी विविध पदं आणि रिपीट अशी विविध पदं भूषवली. मनोहर जोशी यांनी मुंबई विद्यापीठातून मास्टर्स ऑफ आर्ट्स आणि एल एल बी पदवी प्राप्त केली होती. त्यांनी चौदा मे एकोणीसशे चौसष्ट रोजी अनघा जोशी यांच्याशी विवाह केला. त्यांना एक मुलगा उन्मेष आणि अस्मिता आणि नम्रता या दोन मुली आहेत. त्यांची नात शर्वरी वाघ हिने दोन हजार एकवीसमध्ये आलेल्या बंटी और बबली भाग दोन या चित्रपटाद्वारे अभिनेत्री म्हणून पदार्पण केलं. या आणि अशाच इतर बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.